शेतकरी मित्रांनो, krushivikas Rahul या यूट्यूब चॅनलवरती मी राहुल तुमचं सरस स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपले कापूस या कंडिशनमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, आता कापूस पिकामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आला आहे की पातेगळ कशी रोखायची आणि पातेगळ होते का? मित्रांनो, होतं काय आहे की सध्या ह्या मागील काही दिवसापासून सलग पाऊस चालू आहे आणि पाऊस सलग चालू असल्यामुळे जमिनीत पाऊस साचून राहत आहे आणि पाऊस साचल्यामुळे मुळांना अपटेक करायला प्रॉब्लेम होत आहे, त्याच्यासाठी ही पातेगळ होते आणि बुरशीचा सुद्धा तिथं अटॅक हा वाढलेला दिसतोय. मित्रांनो, अशा वेळेस काय करायचं? मित्रांनो, जर आपला कापूस ह्या कंडिशनमध्ये आहे, त्याला अशी पातेधारणा झाली आहे आणि ते जर गळ होत असेल आणि आपल्याला कळत नाहीये की आपण कोणकोणते कीटकनाशक घ्यावे, कारण बरेचसे कीटकनाशक आहेत आणि दुकानावर आपण गेल्यानंतर बरेच दुकानदार म्हणतात की हे पण घेऊन जा, ते पण घेऊन जा आणि आपल्याला कळत नाही की आपण कोणतं कीटकनाशक मारावं. यासाठी मी तुम्हाला काहीतरी 3-4 व्यवस्थित चांगले कीटकनाशक सांगणार आहे. मित्रांनो, रस शोषक कीटकांवर नियंत्रण आणि आडी नियंत्रण करणे हे सध्या खूप मोठा प्रश्न हा कापूस पिकामध्ये निर्माण झालेला दिसतो. शेतकरी मित्रांनो, रस शोषण कीटक आणि आडी एकत्र नियंत्रण करणारं नोवक्सा या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला रस शोषक कीटकांचं नियंत्रण झालेलं पाहायला मिळणार आहे आणि आडी सुद्धा नियंत्रित झालेलं पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, त्यासोबत एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर आपल्या पातेगळ होत असेल आणि त्या पातेगळ रोखण्यासाठी, जसं की तुम्ही हे पाहू शकता की शेतकरीच्या शेतामध्ये किती प्रमाणात हे पातेगळ आपल्याला झालेली दिसते आणि ही पातेगळ रोखण्यासाठी शेतकरी मित्रांनो प्लॅनोफिक्स हे एक PGRचा वापर करायचा आहे. प्लॅनोफिक्स हे कम से कम आपल्याला 4 ml प्रति 15 लिटरच्या पंपाला वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं आहे, प्लॅनोफिक्स वापरल्यानंतर आपल्या शेतामधले पातेगळही थांबणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर हे तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही तिथं UPL कंपनीचं सॉल्टर हे सुद्धा प्रति 15 लिटर पंपाला 25 ग्रॅम वापरणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सॉल्टर सुद्धा आपल्या पिकातली बहुतांश आडी आणि रस शोषक कीटकांचे नियंत्रण करताना पाहायला मिळतं. मित्रांनो, जर ते सुद्धा अवेलेबल नसेल तर तुम्ही तिथं SLR, GSP कंपनीचं SLR वापरणं खूप गरजेचं आहे. ते सुद्धा तुम्हाला पांढरी माशी, मावा, तुडतुडा यांचं नियंत्रण करताना तिथं पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, असं करत असताना ज्या वेळेस आपण कॉम्बिनेशनमध्ये फवारणी घेऊ किंवा कॉम्बिनेशन आणि नवीन कंटेंट घेऊ त्यावेळेसच आपल्या शेतामध्ये आपल्याला ते कंट्रोल झालेलं आहे, आपल्याला कीटक पाहायला मिळतं. कारण विषय काय असतो मित्रांनो, बऱ्याच कीटकांची जी रेझिस्टंट पॉवर आहे ती वाढून गेलेली असते. कारण आपल्याला प्रत्येक वेळा एकच कीटकनाशक मारण्याची सवय असते. दरवर्षी आपण कापूस लागवड करतो, त्याच पद्धतीने हात घेत जातो, त्याच पद्धतीने आपण फवारणी घेत जातो.
तीच ती तीच ती दरवर्षाला फवारणी घेतो. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, दरवेळेस आपल्याला वेगवेगळी फवारणी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून कीटकांना आपल्याला कंट्रोल करता येईल आणि आपलं शेत व्यवस्थित करता येईल. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशकाचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बुरशीनाशक येतं साप. जर आपण साप या बुरशीनाशकाच्या फवारणीमध्ये वापर केला तर आपल्या पिकाच्या या पाकडींवरती जे बुरशी जमा झालेली असते ते सुद्धा आपल्याला नियंत्रित झालेली तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहे. साप या बुरशीनाशकाचा डोस आहे 25 ते 30 ग्रॅम प्रति पंप आपल्याला घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, असंच एक पायक्लॉन म्हणून एक आपल्याकडे सध्या अवेलेबल असणारं इन्सेक्टिसाइड आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आडी कंट्रोल होते व मावा, तुडतुडा, थ्रिप्स यांचे सुद्धा हे सुद्धा कंट्रोल होतं आणि यांच्या अंडींना नाश करण्याचं काम सुद्धा ते करत असतं. ह्या पद्धतीने जर आपण फवारणी घेतली तर आपल्या पिकामध्ये व्यवस्थित प्रमाणे सगळ्या आडी व पेस्टी जेवढे पण आडी आहे किंवा जेवढे रस शोषक कीटक आहे ते सगळे नियंत्रित होताना आपल्याला दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत राम राम.